तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अंडा भुर्जी. तर मित्रांनो, गावरान पद्धतीने चुलीवरती आज बनवायची आहे अंडा भुर्जी. तर मित्रांनो, ही अंडा भुर्जी कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघू शकता, इथेच आम्ही चूलसुद्धा पेटवलेली आहे. तर या अंड्याची आपण आता अंडा भुर्जी बनवणार आहोत. तर मित्रांनो, कशी बनवायची चुलीवरती तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. आपल्याला अंडी धुवून घ्यायचे पाण्यामध्ये. तर बघू शकता, येथेच आम्ही नदीमध्येच आज अंडा भुर्जी बनवणार आहोत. तर बघू शकता, सर्व बाजूनी पाणी आहे नदीमध्ये. तर मित्रांनो, येथे बघू शकता, चुलीवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये पाण्यामध्ये आम्ही हे अंडे उकडून घेणार आहोत. तर आता हे अंडे पाण्यामध्ये उकडायला टाकणार आहोत. तर सगळे अंडे उकडायला टाकायचे आहेत आता. तर मित्रांनो, आमचे आता अंडे उकडून झालेले आहेत. तर आता उतरून घ्यायचे आहेत.
तर आमचे अंडे उकडवून झालेले आहेत आणि आम्ही आता हे अंडे सोलून घेणार आहोत. तर सर्व अंडे सोलून घ्यायचे आहे.
तर सर्व अंडे सोलून घेतलेले आहेत आणि हे अंडे आपण आता कट करून घेणार आहोत. तर ह्या असे आपण अंडे कापून घेणार आहोत. सर्व अंडे कापून घ्यायचे आहे.
तर मित्रांनो आमचे सर्व अंडे हे कापून झालेले आहेत. तर बघू शकता खूप छान असे दोऱ्याने आम्ही अंडे कापलेले आहेत. मित्रांनो भुर्जी बनवण्यासाठी येथे घेतलेले आहे आम्ही मिरची पावडर आणि संडे मसाला आणि त्यामध्ये कांदा लसूण मसाला, आता टाकलेले हळद पावडर, तर एवढं मीठ टाकलेलं आहे. तर मित्रांनो आता हे अंडे कापलेले आहेत, त्यावरतीच आता मसाले टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे सर्व अंड्यांवरती मसाले टाकून घेणार आहोत. तर सगळे मसाले टाकून झालेले आहेत आता. आणि आता लगेच येथे चुलीवरती ठेवलेला आहे तवा. तर या तव्यावरतीच आता लगेच आपल्याला भुर्जी बनवायची आहे येथेच. तर तव्यावरती आता आधी तेल टाकून घेणार आहोत. तर आता आधी टाकलेलं आहे तेल.
मित्रांनो, आपण ज्या प्रकारे माशांचे फ्राय बनवतो तसेच आपल्याला भुर्जी पण बनवायची आहे. तर आधी तेल टाकलेलं आहे. तर आपण माशांची फ्रायसुद्धा अशाच प्रकारे बनवतो. तर या चॅनलवरती तुम्हाला चिलापी माशांची फ्राय कशी बनवायची हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर नक्कीच तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता तेल तापलेलं आहे. तर तेल तापल्यानंतर त्यामध्ये आता अशा प्रकारे अंडे ठेवायचे आहेत. तर मित्रांनो, हे आता पलटी करून घ्यायचे आहेत. तर एका बाजूने भाजलेले आहेत. तर मित्रांनो, आता बघू शकता अशा प्रकारे तळून झालेले आहेत. तर खूप छान असे तळलेले आहेत तव्यावरती. तर अजून काही बाकी पण राहिलेले आहेत, तर ते सुद्धा तसेच आपल्याला तव्यावरती तळून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, हे असंच हलवीत राहायचं आहे. तर एका बाजूने भाजल्यानंतर त्याला पलटी करायचं आहे. आमची आता सगळी भुर्जी बनवून झालेली आहे. बघू शकता खूप छान अशी भुर्जी तयार झालेली आहे आता. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आम्ही अंडा भुर्जी बनवलेली आहे. तर मित्रांनो, बघू शकता खूप छान अशी आमची अंडा भुर्जी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडले असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनल तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. तर या चॅनलवरती मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन रेसिपी व्हिडिओ पाहायला भेटतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.